पप्पा आज मन मामा यावा आहे.
तुन मामा कुठे तुल गोंडान टोपी लई राहना इथला खुश होई राहते मामा यावा आहे.
मा मारे बावली लय आहे बावली.
ब एवढा मोठा बबक दहावी ना टेम्प्या बावली संगे खिची तू रे का रे कोलाटा.
का हो मना भाऊ यावाय आज रक्षाबंधन आहे. वाते लवकर काहीतरी खावा पिवा ना गोडदोड लई ते वाते.
भाऊ इरा ना येऊ देत नाही मग तो कोणता मुख्यमंत्री वाया चाल ना इथला गोडदोड लय लय राणी कर आपला आपला घरमा कोणती तरी जायचं आहे.
तुमच्या बहिणी इथंच तवय कसा बासुंदी लवू, गुलाबजामुन लवू, पेढा लवू, बर्फी लवू, तवय कसा तुरु तुरु पैतर बाजार मा. हा आज काय तुमच्या वेट्या वैग्या. वा पटकन 2 किलो गुलाबजामुन लई या वा.
बाई
पैतस का?
आयो आपला गावना मरी मायणी जत्रा आहे ना, माल 10-20 रुपये तर दे जत्रा मा जाणार ना.
हा लई जाय 10-20 रुपया. आणि त्या मरी मायना पाय पडीसन सांग यंदा माल 10वी पास होऊ दे माय म्हणा, सद्बुद्धी दे म्हणा माले.
का गो हे घे गुलाबजामुन.
बाई मामा अजून येस नाही. मामा ओ बापरे म्हणा मामा उन रे.
बाई ना बाचव तू का माल उपार टाकता आज रे, इथला काय लटकी काय तर कुत्रांगत.
बाई कवच ना मामा मामा हालाय राहता दिना एकच डुसरी मगाली मामाने तुले सोपा मा. काय भाऊ कवच ना निघना बिगना होता घरतून.
सकाळी ना 7 वाजता निघेले हो पाहुणा.
गदळा इरांता का याला इरांता भाऊ 7 वाजता निघेले ते आता 12 वाजता पोची राहा तू. बाई इन मिन 40 किलोमीटर तुला गाव. हा
तुमना गाव ना फाटावर 10 वाजता नाही लागेले मी. दुःख रिक्षा भरी तवय ते इसू तुमना गाव मा. हा काय चावे रा दाखव वरते तोंड कैसन. 7 वाजा निघे होता 12 वाजता पोच ना, 10 वाजा ना पोची जायले मी तुमना फाटावर. बंगार गाव ना तुम्हाला रिक्षा भेटस का तडी?
आमनं गाव भंगार गाव आणि तुला बोलतो मेट्रो सिटी वाया चाल ना. हा अरे तुमना गाव मा माणसेपेक्षा डुकरे जास्त आहेत. हा स्टँडवर डुकरे, गाव मा डुकरे, जडे तडे डुकरेच दिसतात माणसेपेक्षा जास्त. आणि तू शिकाळा ना भंगार गाव म्हणे तुला बोलतो मेट्रो सिटी वाया चाल ना.
माय व मन भाऊ ना हो माय, पाणी बिन दिन कराय सोन्या तुना मामाले.
तुना मामा बोलता 52 कोस पण पाय पाय चालत इरा ना पाणी देते ले.
असा काय ओल गेले तो तुम्ही पाहुणा पैऊ ना तेल पाणी बिनी देवानी काही प्रथा शे का नाही तुमना गाव मा? हा
ते जाऊ दे मामा, बडा बारा भानगडी. मला काय लय ना तू गावतून सांगते.
खुडखुडा.
बाऊले गोड शेव आणेले, इमारती जिलेबी आणेल शे मग.
चटाकभर गोड शेव, चटाकभर जिलेबी, भाऊ खुश.
चला जेवणले बडा. भाऊ तू हात पाय पाय धोय, चला जेवणले बडा ते पटापटा. पोटभर जेव रे भाऊ, इतला दूरतून गेले तू.
अरे भाऊ, पोटभर जेव. तुना बहीण इथून करता दोन दोन गोड गोड आयटम बनायले आहेत, बासुंदी बी शे गुलाबजामुन बी शे. हुशार बहीणनी, पोटभर जेव भाऊ.
चुपचाप जेवा हो, नका टोमणा मारा मन बाऊले. हा भाऊ, गुलाबजामुन देऊ का काय तुले?
गुलाबजामुन बापरे, 240 रुपये किलो आहे, 240 रुपये किलो. बाई, काय महागाई होई की भाऊ. दे तुन बावले गुलाबजामुन दे, 240 रुपये किलो ना.
नको बहीण, तुना माणूस काय माल पचू देव आणि तुना गुलाबजामुन या. हा राहू दे. मग माणूस बोलता वातराय जायचे पाहुणा पै उन्हात ते त्यांना अंग जसं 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 भगत घुशी जास इथला वातराय जाय तो. मना भाऊ येले त्यांचं मग सांगितलं ना 240 रुपये किलो ना गुलाबजामुन छेत म्हणे. हा 240 मा काय का तुला परतन भर वावर.
बहीण लेन बाचाले रक्षाबंधन ना काय गिफ्ट लायले तेलेच माहिती का, नुसता उन्हा हात आला होत नाही पोरे बोलावत.
मम्मी हो, ओ मम्मी, मामाले बासुंदी देत नाही.
बासुंदी? अरे अरे, नको विचारू, बासुंदी रे तुला दिन मा सोनार ना दुकान वर इतू इतू चालल्यास माई काही काय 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 माग ये बाप, 250 रुपये लिटर. बा बा बा, बासुंदी वाढ बहीण तून बावले बासुंदी.
दमदरा मन बावले ते जायलू द्या नाही उरेल बासून ती जबर टाकेसन तुमना तोंड मा वती ना मन नाव विशांता नाही मग काय लायदी ना त्यासनी गुलाबजामुन बासुंदी. भाऊ इथला वरीस मा उन्हा घर तुमले ते नाही.
<laughs> ए मजाक करानो रे सालानी, मजाक करानो ना. <laughs> जेव रे भाऊ, मजाक करानो. <laughs>
<laughs> पप्पा घाबरी घ्यात माहिती ना, मामा गाव जावावर उरेल बासुंदी डायरेक्ट वती ना तोंड मा आई. <laughs>
ओय, आह. चला पुढे बसू जाते हॉल मा.
हा भाऊ बट तू ते पुढे हॉल मा मी ताट करीलस राखी बिखी बांधस तुले ओवायस. हा लय भाऊ राखी बांधले, दिवा उतारिले.
बावले विचारा का पण पहिले भाऊ काय गिफ्ट बिफ्ट लयले तुले?
काय काय हो पाहुणा, काय काय साडी आणली ना बहीणले.
त्या लगीन मा आयर म्हैसन वाजारतच ती साडी तर नाही रे 130 रुपयांनी. हा.
नाही हो पाहुणा बाई, काय बी काय चावतस.
नाही म्हणता का ती 130 रुपयानी आयानी साडी लई ना भो आला तिथला दूरतून. अरे 700 रुपयानी बासुंदी नी 500 रुपयाना गुलाबजामुनच होई ग्यात. 130 नी साडी कधी आली राणे भाऊ?
ओ पप्पा, मन मामाला काय लोकल समजी राहत का तुम्ही? 18 परतन शेती, 2 JCB, 70 म्हैशी आणि 5 ट्रॅक्टर ना मालक आहे. लोकल समजी राहत का मन मामाला तुम्ही? 130 रुपयांची साडी लय नका म्हणे. अरे 3000 नी साडी लयले, 3000 नी.
18 परतन शेती, 70 म्हैशी, 2 JCB, 5 tractor ना मला डुक्कर रिक्षा रू ना बहीणले राखी बांधाले कर भाऊ.
अहो पाहुणा, एक टाइमले मारे पायले चप्पल नाही होती, चप्पल इतली बिकट परिस्थिती म्हणी. मेहनत करी आज मनकडे सगळं शे, पण मी भूतकाळ नाही सिरानू, लक्ष होऊ नका. हा, म्हणून श्रीमंती उनी म्हणून मातू नका आणि गरीब वशात ते लाजू नका, समजत का? आईले बहीण 3000 नी साडी आणली, 3000 नी. आणि बाचा तुले देख घरना अंगण मा सायकल आहे सायकल. <laughs> पाहुणा तुम्ही नाराज नका व्हा, तुमले बी आणले मी गिफ्ट. तुमना अंडर पॅन्ट बनेन पाटेल होता म्हणे, आईले अंडर पॅन्ट बनेन बी आणले आडे. आणि व्हिडिओ देखणाऱ्या बहिणी किंवा भाऊ ध्यानमा ठेवा, असा गणक उदाहरणे आणि अनुभव उनात. भाऊ जर गरीब होई ना तर बहीण विचारच सुद्धा नाही, इतली बिकट परिस्थिती आहे. आणि भाऊ पा धन दौलत राणी ना, बहीण अशी पळत येस. असं करू नका, भाऊ भाऊ ये, गरीब राहो का श्रीमंत राहो. जय खानदेश.